कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सत्तेसाठी आत्मा विकणारे खूप जण आहेत, पण धर्म रक्षणासाठी आणि मातृभूमीसाठी देह अर्पण करणारे शंभूराजे एकमेव आहेत. महाराष्ट्र धर्माचं स्वराज्याचं रक्षण करताना छत्रपती संभाजी महाराजांनी एका वेळी अनेक शत्रूंना अंगावर घेतलं, अनेक शत्रूंचा सामना केला. त्यांच्या कारकिर्दीत स्वराज्यातल्या अनेक लढाया ते लढले, पण एकही लढाई न हरलेला राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. त्यांच्या कारकिर्दीत एकही किल्ला, स्वराज्याची एकही इंच जमीन शत्रूकडे जाऊ न देणारा राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. आणि म्हणून शंभूराजा सिंहासनासाठी नाही, ते देव, देश आणि धर्मासाठी प्राण घेऊन हाती लढले. हा त्यांचा शौर्य आहे, ही त्यांची शूरता, वीरता आहे. सत्तेसाठी आत्मा विकणारे खूप जण आहेत, पण धर्म रक्षणासाठी आणि मातृभूमीसाठी देह अर्पण करणारे शंभूराजे एकमेव आहेत. आणि म्हणून शंभूराजे स्वराज्यासाठी जगले, स्वराज्यासाठीच त्यांनी देह ठेवला. ज्यांना बघून मृत्यूही घाबरला, ओशाळला, असा हा आपला मराठ्यांचा राजा आणि आपलं दैवत. त्यांचं नाव जरी घेतलं तर अंगावर रोमांच आणि छाती फुगून येते. छत्रपती संभाजी महाराज धर्म प्रखर धर्माभिमानी होते. धर्मकारण अर्थकारणावर त्यांचं वर्चस्व होतं. राजकारणात ते निपुण होते, कुशल संघटक होते, कुशल प्रशासक होते. छत्रपती संभाजी महाराज कवी होते, साहित्यप्रेमी होते. संस्कृत.